नमस्कार. आज ना आमच्या आहो बाहेर गेले आणि जेवलेच नाही, त्यांना यायला खूप उशीर झाला, तर त्यांनी टिफिनसुद्धा नाही नेला, तर त्यांचं जेवण शिल्लक राहिलं. तर आता या जेवणाचं करायचं काय? फेकून तर आपण देऊ शकत नाही, तुम्हाला माहीत आहे गहू ज्वारी किती महाग झालेत आणि एवढं महागाईचं फेकून द्यायचं म्हटल्यावर आपल्याला परवडत पण नाही आहे. तर अडीच चपात्या होत्या आणि एक प्लेट भाजी होती. तर आता म्हटलं याचं काय करायचं? मुलांना बोलले तुम्ही खाणार का? तर मुलं बोलले आम्ही तर काय खाणारच नाही, आम्हाला तर नको, आम्हाला काहीतरी वेगळं नवीन केलंच तर आम्ही खाऊ शकतो. तर म्हटलं चला काहीतरी वेगळं नवीन ट्राय करावं. तर एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये आपलं जे चपाती होती ती छान तुकडे तुकडे केले छोटे छोटे पीसमध्ये आणि ती चपाती मिक्सरला बारीक करून घेतली. एकदम छान असं बारीक चुरा करून घ्यायचा. त्यानंतर आपली भाजी आहे ती मिक्सरला नाही लावायची, ती आपण मॅशरच्या साहाय्याने छान अशी मॅ मॅश करून घ्यायची, एकदम बारीक अशी मॅश करून घ्यायची. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड केले. बाकी तिखट मीठ त्या भाजीला आहे, त्याच्यामुळे काही ॲड करायची गरज नाही आहे. त्या त्यामुळे थोडंसं मीठसुद्धा करायची गरज नाही, कारण चपातीमध्ये मीठ असतंच ऑलरेडी. त्याच्यामुळं त्याच्या मी गोल गोल टिक्की करून घेतले, फक्त कोथिंबीर ॲड केले. तुम्हाला आवडत असेल तर करू शकता. कोथिंबीर ॲड केल्यानंतर छान असे गोल त्याचे गोल गोल छोटे छोटे वडे करून घेतले. कटलेट म्हणा, वडे म्हणा, काही तुमच्या आवडीने म्हणू शकता. तर त्यानंतर मी अशीच शेलो फ्राय करणार होते, तर म्हटलं चला थोडंसं बेसनचं कोटिंग वरून करूया. तर त्यासाठी मी बेसन घेतलं, फक्त दोन चम्मच बेसन घेतलं, त्याच्यामध्ये पाव चम्मच हळद टाकली आणि चवीनुसार थोडंसं मीठ ॲड केलं आणि ह्याचं ना छान असं सैलसर बॅटर करून घेतलं, कारण जास्त जाड ठेवलं तर मग ते जास्त म्हणजे तेल लागेल ना आपल्याला, त्यासाठी एकदम पातळ बॅटर आहे, बघू शकता एवढी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे, एकदम पातळ बॅटर आहे. तर त्याच्यामध्ये फक्त आपल्याला आपला जो वडा आहे ना किंवा जे कटलेट आहे ते बुडवायचं आणि हे हा जो पॅन ठेवला आहे त्याच्यामध्ये फक्त एकच पळी तेल ओतलेलं आहे. त्या तेलामध्ये फक्त शेलो फ्राय करायचं, आपल्याला डीप फ्राय नाही करायचं, कारण मुलांना कसं सर्दी खोकला आहे ना, त्याच्यामुळे मी त्यांना तेलकट जास्त सध्या तर देत नाही आहे. त्यामुळे मी विचार केला की ह्यांना शेलो फ्राय करून द्यायचं. तर मी या पद्धतीने फक्त शेलो फ्राय करून घेणार आहे. तर दोन्ही साईडून आपल्याला छान असं अलटून पलटून छान असं म्हणजे क्रंची होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. बघू शकता एका साईडून भाजून झाल्यानंतर मी दुसऱ्या साईडला पलटी केलं आणि त्यासुद्धा साईडून मी छान असे भाजून घेणार आहे. तर खूप सुंदर असे चवीला होतात हे वडे किंवा कटलेट म्हणा तुमच्या आवडीप्रमाणे, किंवा टिक्की म्हणू शकता. बटाटा बटाट्याची भाजी खायला मुलं माझी तर नाहीच म्हणतात, नको नको, पण बघा याच्यामध्ये मी ॲड केलं तर त्याने बरोबर खाल्लं, त्यांना आवडलं आणि त्यांना कळलंसुद्धा नाही की याच्यामध्ये बटाटा आहे म्हणून. तर यासाठी तुम्ही ही बघू शकता रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करू शकता तुमच्या मुलांसोबत. तर छान आहे रेसिपी ही. आणि तुम्हाला मी आता काढून दाखवते बघा, अजिबात तेल थोडंसुद्धा राहिलेलं नाही. तर एवढं कमी तेल होतं ना याच्यामध्ये आपले हे जे कटलेट आहेत ते छान असे फ्राय झालेत. कलरसुद्धा बघू शकतो खूप सुंदर असा आलेला आहे आणि क्रंची झाले आहेत.
तर हा ही जी रेसिपी आहे ना एकदम छान अशी माझ्या मुलांना तर खूप आवडली, त्यांनी तर आवडीनं खाल्लं. खूप छान मलासुद्धा म्हणजे छान वाटलं मी केली आणि मुलांनी खाल्ली, छान वाटलं मलासुद्धा. तर खूप सुंदरशी रेसिपी तयार झाली. आवडलं तर एक लाईक नक्की करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. या पद्धतीने मी भाजी आणि चपाती छान अशी मुलांना खाऊ घातली. तर बघू शकता मुलांनी एकदम छान अशी आवडीने खाल्ली, तर त्यांनासुद्धा खूप आवडली. आणि टोमॅटो को केचपसोबत किंवा आपण दह्यासोबत त्यांना देऊ शकतो किंवा असंचसुद्धा देऊ शकतो. छान लागते चवीला, खूप सुंदर लागते. बघू शकता माझ्या मुलांची गडबड. त्यांना मी फोटो काढायचा होता, मला मी सांगत होते आम्हाला फोटो काढायचा, तर त्यांना कधी असं वाटत होतं की कधी एकदा आम्ही खातोय, कारण नवीन काहीतरी दिसलं तर मुलं खूप लवकर कॅप्चर होतात. तसंच आहे बघा, प्रत्येक मुलांच्या बाबतीत तसंच असतं. असा होता आमचा आजचा दिवस.